की देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. नरेंद्र मोदी जैसा हो. जिंदाबाद, जिंदाबाद, रवींद्रनाथ टागोर जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की वन भारतीय जनता पार्टीचा.
वंदे भारत माता की जय. वंदे मातरम. देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
भारतीय जनता पार्टी माता की वंदे वंदे.
निषेध असो, निषेध असो. भारत माता की जय. वंदे भारत जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नंदूजी, काय सांगाल? आज तुम्ही अ, धरणं आंदोलन करताय, काय?
थोर लेखक, थोर कवी, स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रनाथजी टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं. त्या ठिकाणी काही जमावाने, तिथल्या बांगलादेशच्या जवान ज- जमावाने तिथे तोडफोड केली. त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे. म्हणजे तिथली जी सरकार आहे, ही सरकार तिथल्या ऐतिहा ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाहीये. तिथली पु- तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधात असं ते दाखवत आहेत. त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमावाने तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी KALYAN जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत.